आमदार हरीशभाऊ पिंपळे यांचा नागपुरात सत्कार. मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघातून चार वेळा निवडून आलेले आमदार हरीशभाऊ पिंपळे यांचा बुरुड समाज बांधवांतर्फे नागपूर इथं सत्कार करण्यात आला. यावेळी सोलापूर शहर बुरुड समाजाचे अध्यक्ष दशरथ वडतिले, बिदर जिल्हा बुरुड समाजाचे अध्यक्ष राजकुमार नागेश्वर, तेलंगणा येथील चित्रदुर्ग येथील केतेश्वर मठाचे उपाध्यक्ष डॉक्टर संजीव कुमार व सहसचिव बसवराज यरगोळ हे उपस्थित होते. मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघातून चार वेळा निवडून आलेले आमदार माननीय हरीशभाऊ पिंपळे साहेब यांचा बुरुड समाज बांधवांतर्फे नागपूर इथं सत्कार करण्यात आला. यावेळी सोलापूर शहर बुरुड समाजाचे अध्यक्ष दशरथ वडतिले, बिदर जिल्हा बुरुड समाजाचे अध्यक्ष राजकुमार नागेश्वर, तेलंगणा येथील पिल्ली संजय किरण, चित्रदुर्ग येथील केतेश्वर मठाचे उपाध्यक्ष डॉक्टर संजीव कुमार व सहसचिव बसवराज यरगोळ हे उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News साठी नागपूरवरून प्रतिनिधी प्रदीप गावंडे, नागपूर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.